साताऱ्यातील काळोशी व भैरवनाथ नगर येथील रस्त्याची अवस्था अतिशय बिकट झालेली आहे. या रस्त्याबद्दल वारंवार तक्रार करून देखील ग्रामपंचायत प्रशासनाने अद्यापही हा रस्ता दुरुस्त केलेला नाही. ऐन पावसाळ्यामध्ये या रस्त्याची तात्पुरती तरी दुरुस्ती न झाल्यास आमदार आणि खासदारांच्या फोटोला याच खड्ड्यामध्ये जलाभिषेक घालणार असल्याची माहिती येथील ग्रामस्थांनी दिलेली आहे. तसंच या रस्त्याबद्दल तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही येथील ग्रामस्थांनी दिलेला आहे. पाहुयात सविस्तर या बातमीमधून.
साताऱ्यातील काळोशी व भैरवनाथ नगर येथील रस्त्याला नदीचे स्वरूप. ग्रामपंचायत प्रशासन निधी मंजूर होऊन सुद्धा सोयीसुविधा पुरवण्यास असमर्थ. येथून जाण्यासाठी गाड्या घ्याव्यात की जहाजे, स्थानिकांचा सवाल. रस्त्यावरून जाताना करावी लागते मोठी कसरत. आमदारांनी दिलेली आश्वासने फक्त आश्वासनच राहिले. ऐन पावसात तात्पुरता तरी रस्ता दुरुस्त न झाल्यास आमदार खासदारांच्या फोटोला याच खड्ड्यात जलाभिषेक घालणार असा स्थानिकांचा इशारा. साताऱ्याजवळील काळोशी गावातील भैरवनाथ नगर या ठिकाणी अक्षरशः रस्त्याला नदीचं स्वरूप आलं आहे. वारंवार याबाबत ग्रामपंचायत कार्यालयात सांगून सुद्धा या ठिकाणी कोणतीही उपाययोजना केली जात नाही. रस्त्यावर लाईट नाही, रस्ता आहे का नदी हे समजत नाही. या ठिकाणी कमीत कमी 60 ते 70 कुटुंब राहावयास आहेत, परंतु या ठिकाणी ग्रामपंचायत कोणतीही सुखसुविधा देण्यात असमर्थ ठरले आहे. आमदार महेश शिंदे यांच्या ताब्यात असलेली ही ग्रामपंचायत या ठिकाणाहून आणि आमदार महेश शिंदे यांच्याकडूनही फक्त आश्वासनाची खैरातच येथील नागरिकांना आजवर मिळाली आहे. या ठिकाणी शाळा व कॉलेजसाठी रोज शेकडो विद्यार्थी ये जा करत असतात, परंतु या रस्त्याच्या झालेल्या दुरावस्थेमुळे एकतर या खड्ड्यातील पाण्यामुळे कपडे भिजून मुलांना सुट्टी घ्यावी लागते, तर वृद्ध लोकांना या ठिकाणावरून ये जा करताना मरणयातना सोसाव्या लागत आहेत. मागील वर्षी याच ग्रामस्थांनी याबाबत आंदोलन छेडले होते, तेव्हा आमदार महेश शिंदे यांनी एका महिन्यात रस्ता करून देतो असं आश्वासन दिलं होतं, परंतु हे आश्वासन आजपर्यंत फक्त आश्वासनच राहिलेलं आहे. आमदार खासदार हे फक्त निवडणुकीचा जोगवा मागण्यापुरता या ठिकाणी येऊन आश्वासनाची खैरात करून जातात, परंतु एकदा निवडणूक झाली की पुन्हा या लोकांकडे कोणीही डोकावून सुद्धा पाहत नाही. वारंवार ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामपंचायतमध्ये तक्रार देऊन सुद्धा या ठिकाणी पाणी, रस्ता, लाईट व सांडपाण्याच्या व्यवस्थेपासून हे ग्रामस्थ वंचित आहेत. त्यामुळे आता ग्रामस्थ आक्रमक होऊन त्यांनी आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. त्याचबरोबर ऐन पावसात तात्पुरता तरी रस्ता दुरुस्त न झाल्यास आमदार आणि खासदारांच्या फोटोला याच खड्ड्यांमध्ये जलाभिषेक घालणार असा स्थानिकांनी इशारा दिलेला आहे.
आम्हाला रस्त्याची सोय पहिल्यापासून नाही. आम्ही 97 पासून इथं राहतोय, तरी कोणची सुखसोय मिळालेली नाही. गटर सांडपाणी सगळं रस्त्यावर, त्याच्यातनी लहान मुलं खेळतात आणि जिथं जिथं खड्डे साठल्या तिथं तिथं माणसं सुद्धा, म्हातारी माणसं पडतात. प्रशासनाने रस्त्याची काळजी दखल अगदी हे नाही घ्यावी, हा.
नाल्याची पण दखल घ्यावी.
त्या इकडे सांडपाण्याची व्यवस्था नाही, लाईट, नाल्यांची सोय नाही. शासनानं तेवढी दक्षता घेऊन आमची ती कामं करून द्यावीत ही विनंती. निवडणुकीवेळी नुसती येऊन आश्वासनं देऊन जातात, पण काम काही कोणी करत नाही.
मी इथं 15-16 वर्ष झालं राहते, तर इथं नाल्याची सोय नाही, रस्त्याची सोय नाही. आमच्या इथं डांबावर वर्ष झालं लाईट नाही. तर आमच्या इथं कसलीच सोय सरकार करत नाही, ग्रामपंचायत करत नाही. तर ग्रामपंचायतीनं किमान आमच्या इथं डांबाव लाईट, नाले, रस्ता तरी किमान करून द्यावा. आमच्या इथं लहान लहान मुलं आहेत, म्हातारी माणसं आहेत, ती त्यांनी कसं ह्या रस्त्याने जायचं यायचं, तर ते प्रशासनानं येऊन सांगावं की बाबा म्हाताऱ्या माणसांनी लहान मुलांनी कसं जायचं ती, नाहीतर आमची सोय आम्हाला करून द्यायची, नाहीतर पुढच्या वर्षी येईल ह्या मतदानाला आमच्या इथलं एकही मत तुम्हाला मिळणार नाही.
आम्ही इथं 15 वर्ष झालं राहतोय, पण इथं रस्ता होत नाहीये. कॅनलचा रस्ता आहे तो सुद्धा इतका खराब आहे की मुलांना शाळेत जायला, आम्हाला यायला जायला खूप त्रास होत आहे. कमीत कमी तो तरी प्रशासनानं मंजूर करावा, जास्त नाही पण कमीत कमी खडी मुरुम तरी टाकावा. आम्हाला दोन्ही रस्ते खराब आहेत, आम्ही येणं जाणं कुठून करा. कॅनलचा रस्ता आहे तो पाटबंधारे खात्यात आहे म्हणून तो रस्ता कोण करत नाही. आम्ही जरी तक्रार नोंदवायला गेलो तरी पण ते म्हणतात की हा रस्ता पाटबंधारे खात्यात आहे. मग जर समजा पाटबंधारे खात्यात असला तर कमीत कमी आम्हाला येण्या जाण्यासाठी त्यामध्ये खडी मुरुम तरी टाकून तो येण्या जाण्यासारखा करून द्यावा, हीच आमची अपेक्षा आहे. प्रशासनाने आमची दखल घ्यावी.
मी एक सांडपाण्याचं काही पाणी हे होतं आहे ना, साठतंय बिटतंय, त्यामुळे काही नालं बिलं साईटला नाही, रस्ता बी व्यवस्थित नाही, त्यामुळं गटर व्यवस्थित काढून येऊन रस्ता व्यवस्थित व्हावा.
आम्ही भैरवनाथ नगर येथे राहतो. आम्हाला पुनर्वसनाचा रस्ता आहे, तो कॅनलचा पाटबंधारे रस्ता आहे, पण तो पुनर्वसनामध्ये जातो. पण त्याच्याबद्दल आम्हाला काहीच नाही. जाता येता पावसामध्ये खूप चिखल वगैरे होतो, डबकी साचतात, त्याच्यातून खूप डास वगैरे होत आहेत. आमच्या वस्तीवर त्याचे आजार पण होत आहेत. प्रशासनाने याची दखल घ्यावी.
आम्ही 20-25 वर्ष झाले इथं राहतो या. आम्हाला रस्त्याची सोय नीट नाही. आत्ता सध्याला पाण्याची खड्डे भरपूर पडले ते. लहान मुलं शाळेची ती नेता येत नाहीत किंवा बाजार वगैरे आणता येत नाही.
आमच्यासारखे असे अनेक बायका आहेत, म्हाताऱ्या वगैरे, लहान मुलं आहेत, मुलं शाळेला जातात, हे करतात, पण भरपूर खड्डे असतात, पाणी जास्त आहे आणि त्याची दखल कोणीही सुद्धा घेत नाही. पाटकेना शेजारनं घरा शेजारनं गेल्या, फक्त वस्ती तर 20-25 घर आहे, जास्त वस्ती नाही, तरी त्याची कुणीतरी काळजी घ्या. मतदानाच्या वेळेला मात्र सगळे येणार, इरेवारी काय झाले काय नाही कुणीही काळजी घेत नाही त्याची. दवाखान्यात जायची झाली तर गाड्यांची सोय नाही, काय नाही, कसं माणसाने जायचं दवाखान्यात नाही ती इथं काय हे होत नाही का ते रुग्णवाहिका नाही, काही नाही, कसं जायचं दवाखान्यात नाही माणसाने.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.